सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. सर्वत्र गणपती बाप्पाच्या उत्सवाची तयारी चालू आहे आणि या गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये त्याच्या पूजेमध्ये एक विशेष प्रकार असतो, त्याला म्हणतात पत्री पूजा. वेगवेगळ्या प्रकारच्या एकवीस झाडांची पत्री गणपतीला वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे आणि या सगळ्या प्रकारच्या वनस्पती औषधी गुणांनी युक्त आहेत. पूर्वीच्या काळी आतासारखी औषधांची दुकानं नव्हती, मग त्या काळामध्ये अशा प्रकारच्या वनस्पती अंगणामध्ये लावल्या जायत असत आणि त्याचा वापर छोट्या मोठ्या आजारांसाठी करण्याचे प्रकार होते. मग आता त्या नेमक्या वनस्पती कुठल्या आणि बरं कुठल्या प्रकारची एकवीस पत्री व्हायला पाहिजे ते आज आपण पाहणार आहोत. यातल्या बऱ्याचशा पत्री ह्या आपल्या आजूबाजूला प्राप्त होतील, परंतु काही ज्या आहेत त्या दुर्मिळ आहेत. ज्या दुर्मिळ आहेत त्याच्याबद्दल तुम्ही वेगळ्या प्रकारच्या वनस्पती वापरू शकता, पण शास्त्रानुसार कुठल्या व्हायला सांगितल्या होत्या एकवीस पत्री ते आज आपण पाहणार आहोत. आता पहा, पहिली जी पत्री आहे तिचं नाव आहे मधुमालती. हे मधुमालतीचं पान आहे. ह्या मधुमालतीचं पान त्वचेच्या रोगासाठी अत्यंत महत्त्वाचं असायचं. दुसरं जे पान आहे ते माक्याचं. माक्याचं पान सुद्धा केसासाठी जास्त वापरलं जातं, सूज आहे, त्याचप्रमाणे अर्धशिरी असेल, कावीळ असेल याच्यामध्ये वापर केला जात असे. तिसरं पान आहे ते बेलाचं. अतिसारामध्ये, विषमज्वरामध्ये बेलाच्या पानांचा वापर केला जात असे. चौथं जे भाग आहे ते म्हणजे दुर्वा. पांढऱ्या रंगाच्या दुर्वा खरं सांगितल्या त्या प्राप्त होत नाही, पण साध्या दुर्वा, पण दुर्व्याचा वापर सुद्धा उचकी येणे, ओकारीसाठी वापरला जात असे. त्याचप्रमाणे बोराची पानं, ज्वर, केस्तूळ, देवी यासारख्या रोगांवर सुद्धा बोराच्या पानांचा वापर केला जात असे. सहावं जे पान होतं ते धोत्र्याचं. धोत्र्याचं पान खोकला, सूज, नारू यांच्यासाठी वापरलं जाते. खरं धोत्रा हा विषारी आहे, परंतु तरीसुद्धा आयुर्वेदामध्ये त्याचा वेगळ्या प्रकारच्या आजारांवर वेगळ्या प्रकारे उपयोग केला जात असे. आता सातवं जे पान आहे तुळशीचं पान. आपल्याला माहिती आहे अनेक प्रकारच्या साप उंदीराच्या विषापासासाठी सुद्धा ओकारीसाठी, गजकरणासाठी, कानफुटीसाठी याचा वापर केला जात असे. त्यानंतर आहे शमीचं पान. अत्यंत थंड म्हणून उन्हाळी असेल, गरमीचे काही रोग असतील त्याच्यावर सुद्धा शमीचा वापर केला जात असे. त्यानंतर येतं ते आघाड्याचं पान. पोटदुखीवर, वेगळ्या प्रकारच्या दुखण्यावर आघाड्याचं पान वापरलं जात असे. नंतर येतं ते डोरलीचं पान. खोकल्यावर आणि नारूवर विशेष करून हे पान वापरलं जायचं. हे फार दुर्मिळ आहे. शेतामध्ये वनस्पतीमध्ये अशा प्रकारच्या काटेरी फळं येतात आणि त्याला ते काटे असतात पानांना, ते पान व्हायचं आहे. त्यानंतरचं पान आहे कन्हेरीचं पान. हे सुद्धा मूळव्याधावर, सर्पविषावर वापरलं जात असे. मग येतं ते पान रुईचं पान. कर्णशूल म्हणजे कान दुखणे, त्याचप्रमाणे शीघ्र प्रसूती अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या रोगांवर त्याचा वापर केला जात असे. त्यानंतर तेरावं जे पान येतं ना ते आहे अर्जुन झाडाचं. हृदयरोगावर याचा विशेष वापर केला जात असे. चौदावं जे पान आहे त्याला विष्णुकांता. खरं तर आपण या ठिकाणी हे पान वापरलेलं आहे गोकर्णीचं. खरं तर विष्णुकांता ही वनस्पती हिमालयामध्ये वेगळ्या प्रकारची आढळते, आपल्याकडे ती प्राप्त होणार नाही म्हणून विष्णुकांता नाव म्हणून आपण या ठिकाणी गोकर्णीचं पान वापरलं जातं.
दोन. आता याच्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते डाळिंबाचं पान. छातीत दुखणे, खोकला, जंत याच्यावर सुद्धा डाळिंबाच्या पानांचा उपयोग केला जात असे. त्यानंतर तर ते देवदार. हे वृक्ष आपल्याला उत्तराखंडमध्ये पाहायला मिळतं. चारधामच्या यात्रेमध्ये आपण ह्या प्रकारचे वृक्ष पाहिले असतील. हिरव्या रंगाची ती पानं अशी एक प्रकारची सुतासारखी असतात आणि ह्या वनस्पतीचा उपयोगसुद्धा गज गंडमाळा ज्वरामध्ये केला जात असे. त्यानंतर येतो मरवा. गरमीच्या रोगांवर, शुलावर सुद्धा मरव्याचा वापर केला जात असे. त्यानंतरचं जे पान आहे अठरावं ते म्हणजे पिंपळाचं पान. खरूज, उचकी लागणे, तोंड येणे यासारख्या रोगांवर पिंपळाच्या पानांचा वापर केला जात असे. नंतरचे जे पान आहे ते म्हणजे जाईचं पान. हे सुद्धा व्रण, ओकारी, मुखपाक याच्यावर वापरलं जात असे. आणि मग जे पान येतं ते म्हणजे अगस्तीचं. सर्दी, कफ याच्यावर त्याचा विशेष वापर केला जात असे. त्यानंतर जे एकविसावी पत्री ते म्हणजे केतकीचं म्हणजे केवड्याचं पान. केवड्याचं पान हे सुद्धा उष्णतेवर अत्यंत महत्त्वाचे आणि विविध त्याचे उपयोग आहेत. आता यातली कुठली वनस्पती प्राप्त नाही झाली तर पारिजातकाची पानं किंवा जास्वंदीची पानं वापरले. अशा प्रकारे एकवीस प्रकारच्या औषधी वनस्पतींचा वापर केला जात असे आणि हा वापर करूनच गणपती बाप्पाची पूजा करण्याचा प्रघात आपल्याकडे ऋषीमुनींनी आणला असावा. त्यामागचं कारण एकच असावं, अशा प्रकारच्या औषधी वनस्पतींची माहिती आपल्याला मिळेल आणि त्याद्वारे छोट्या मोठ्या आजारावर घरच्या घरी इलाज करणं शक्य होईल. या आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी ही एकवीस प्रकारची पानं शास्त्रानुसार जी सांगितली आहेत ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये काही कमी जास्त असू शकतं, पण साधारणतः ही पानं शास्त्रानुसार व्हायला पाहिजे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.